काय लावून बसले?
काय तुम्ही प्रचार करताय?
बोला.
बोला गया ना. हे बघा, प्रचार करायला नाहीये.
करतायत.
पूर्ण तुम्ही यंत्रणा थांबवा आता. सगळे कॅन्डिडेटचे स्टिकर लावतात आहे. हो दादा, सोडू नका कोणाला आतमध्ये.
अधिकारी आतमध्ये बसलेत, पण त्यांनी एकानेही I card काढायला सांगितलं नाही. फक्त इश्यू नको काय? नाही.
नाही नाही, आम्ही इश्यू करणार ना, का नाही करणार?
मीरा भाईंदर महापालिकेसाठी सुरू असलेल्या मतदानादरम्यान मीरा रोडमधील एका मतदान केंद्रावर मनसेचा पदाधिकारी अचानक पोहोचला आणि त्यानंतर खळबळ उडवून दिली. मतदान केंद्रावर तपासणी करत असतानाच भाजपचे पोलिंग एजंट उमेदवारांच्या नावाचे बिल्ले लावून बसल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. हा प्रकार समजताच मनसेच्या पदाधिकाऱ्यानं एका मागोमाग एक सर्व बूथ तपासले. अनेक बूथवर भाजपचे पोलिंग एजंट उमेदवारांचा प्रचार करणारे बिल्ले लावून बसलेले दिसले. त्यानं तात्काळ आक्षेप घेतला आणि पोलिंग एजंटना बिल्ले काढायला लावले. मनसेच्या पदाधिकाऱ्यानं निवडणूक अधिकारी आणि पोलिसांना हा प्रकार दाखवून दिला. मात्र सुरुवातीला कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं त्यानं संताप व्यक्त केला. बिल्ला लावून कसं काय बसलात, इथे प्रचार करताय का, असा सवाल करत त्यानं काही पोलिंग एजंटांची चौकशी केली. या सगळ्या प्रकाराचा थेट फेसबुक लाईव्ह करण्यात आल्यामुळं मीरा भाईंदरमध्ये मतदानाच्या दिवशी मोठी राजकीय खळबळ उडाली.
कॅन्डिडेटची नावं तुम्ही लिहून बसू शकत नाही. हो, ते काढा पहिलं, कॅन्डिडेटची नावं काढा पहिली. तुम्हाला कोणी सांगितलं इकडे राईट्स आहेत? कोणी सांगितलं? तुम्हाला बोलता येत नाहीये का? तुम्हाला बोलता येत नाही? कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत. मी फेसबुक लाईव्ह करतोय, कॅन्डिडेटची इथे नावं नाही पाहिजेत.
कॅन्डिडेटची नाव कशी काय लावून बसले?
काय तुम्ही प्रचार करताय?
बोला.
बोला गया ना, किसने बोला आपको?
त्यांना नको बोलू तू.
नहीं नहीं, आपका जो कैंडिडेट उनको बुलाओ इधर, बुलाओ इधर. हे बघा, हे बघा, यांच्या पण इथे नाव आहेत. हे बघा, प्रचार करायला नाहीये.
प्रचार करतायत.
पूर्ण तुम्ही यंत्रणा थांबवा आता. मी फेसबुक लाईव्ह चालू आहे.
कसा प्रचार करू शकतात?
हा,
बीजेपीच्या प्रत्येक नगरसेवकांची नाव आहे.
प्रत्येक याच्यामध्ये हे दिलेलं आहे. हे बघा, यांना हात काढा तुम्ही.
हात काढा खाली.
हे काय चाललंय?
हा, हे कधी झालं होतं का?
हे काय चाललंय? बोल.
नमस्कार, मी दृष्टी घाट, प्रभाग वीस मधून उमेदवार आहे मनसेची. आज पहिल्यांदा असं झालंय की प्रत्येक पोलिंग बूथवरती बीजेपी आपल्या नावासकट पोलिंग बूथ दिलेले आहेत. हे कधीच झालेलं नव्हतं. हे फर्स्ट टाइम म्हणजे आपला प्रचार चालू आहे. आचारसंहिता संपली आहे. का उमेदवार जाऊ शकतो घरोघरी, पण इथे बूथमध्ये कॅन्डिडेटला आपापला प्रचार करायला अलाव नाहीये.
ते बूथमध्ये कॅन्डिडेटची नावं घेऊन जाऊ शकत नाही.
हे एकदम चुकीचं आहे आणि इथे कोणी लक्ष देत नाही. अधिकारी आतमध्ये बसलेत, पण त्यांनी एकानेही I card काढायला सांगितलं नाही. आम्ही जेव्हा आता आलो, आम्ही आता सगळ्या बूथमध्ये फिरून चेक करणार आहे की यांनी कॅन्डिडेटची नावं लिहिली आहेत की नाही. हे एकदम चुकीचं आहे. हेतल परमार, दीप्ती भट.
याचे याचे लाल स्टिकर लागलंय.
आहे ना, आरोला कॉल.
डायरेक्ट करा आरोला फोन आणि बोल. प्री प्रायमरी इथे तुम्ही आतमध्ये चार जण सगळ्यांचे लागलेले आहेत.
हे बघा भाऊ, काय माहिती सगळ्यांचे लागले.
आमच्याकडे लाईव्ह आहे, फेसबुक लाईव्ह करतोय मी.
ऐका ना, इथे दंगा करू नका.
नाही नाही, काय थांबणार नाहीये साहेब.
ऐका, तुमच्याबद्दल नाही, पण ज्याने पण केलंय चुकीचं आहे ना.
नाही नाही, मी कोणाला इंडिव्हिज्युअल कोणाला टार्गेट नाही करत, मी बोलतच नाही ना.
तुमचं नाहीच बोलत आहे, ज्याने लावलं ना.
हे दाखव,
मी काय म्हणते, ऐका
हे बघा, हे बघा,
स्टिकर दाखव, स्टिकर दाखव,
तुम्ही ना डायरेक्ट आरओ ला कंप्लेंट
स्टिकर दाखव.
आरूलाच जातोय आम्ही.
करा, इथे फक्त इश्यू नको काय.
नाही
नाही नाही, आम्ही इश्यू करणार ना, का नाही करणार?
फक्त आरओ ला
हे बघा, हे
शेवटी आमचं पण
डायरेक्ट अगोदर
बघा,
आरो जर इथे नाहीये तर आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवणं
कंप्लेंट करा.
हे कोणी
गरजेचं आहे.
नंबर असेल.